हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता इथे भरपूर असे मी बटाटे घेतले आहेत. तर आज मी तुम्हाला अगदी गावरान पद्धतीने बटाट्याचा ठेचा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तुम्ही जर या पद्धतीने जर ठेचा बनवला तर तुम्ही एक ऐवजी दोन भाकरी नक्कीच जास्त खाल. तर बघा, बटाट्याची साल काढून ते स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर त्याला पाण्यात घालून ठेवलं आहे जेणेकरून ते लाल पडणार नाही. त्यानंतर बघा, कोथिंबीर घेतली आहे बारीक कट केलेली, कढीपत्ता घेतला आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर बघा, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे. त्यानंतर बघा, इथे मी मिरची, हिरवी मिरची बारीक अशी मिक्सरला फिरवून घेतली आहे. तर आता बघा, आता हे बटाटे जे आहेत ते आपल्याला खलबत्त्यामध्ये टाकून ठेचून घ्यायचे आहेत. तुम्ही खलबत्त्याऐवजी जर तुमच्याकडे पाटा असेल, पाट्यावरती ठेचलं तरीसुद्धा चालणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, अगदी अशा पद्धतीने आपल्याला हे बटाटे जे आहेत ना ते ठेचून घ्यायचे आहेत. पाहू शकता, असं थोडंसं मोठे सरस आपल्याला हे बटाटे ठेचून घ्यायचे आहे. खूप जास्त लहान देखील करायचं नाही, असं ओबडधोबड आपल्याला हे ठेचून घ्यायचे. आता इथे संपूर्ण बटाटे मी ठेचून घेते. तर इथे पाहू शकता, संपूर्ण बटाटे मी ठेचून घेतले आहेत. आता हे साईडला ठेवून देऊ. त्यानंतर बघा, इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे. तर बघा, आता कढईमध्ये आपल्याला दोन पळी इतपत तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. बघा, मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला लगेचच जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे. कढीपत्त्याची पाने घातले की यामध्ये आपल्याला बघा थोडीशी कोथिंबीर घालायची आहे फोडणीला. त्यानंतर जो बारीक कट केलेला कांदा आहे तो देखील कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. आता बघा, कांदा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, कांदा मी परतून घेतला. त्यानंतर बघा, अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे, अर्धा चमचा मी घेतली आहे. ती देखील आपल्याला तेलावरती परतून घ्यायची आहे एक अर्धा मिनिटभर.
तर आता बघा अद्रक लसूणची पेस्ट देखील तेलावरती मी परतून घेतली एक अर्धा मिनिटभर. त्यानंतर बघा इथे जी मिरची आपण बारीक करून घेतली होती मिक्सरला ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर बघा इथे मी एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरून घेतल्या आहेत, त्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि मिरची देखील आपल्याला एक अर्धा मिनिटभर तेलावरती परतून घ्यायची आहे. तर बघा मिरची परतली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर बघा धना पावडर घालायची आहे एक चमचा. आता हळद आणि धना पावडर तेलावरती मिक्स करून घेऊया. तर बघा इथे मी हळद आणि धना पावडर तेलावरती मिक्स करून घेतलं. त्यानंतर जो बटाटा आपण ठेचून घेतला होता ना तो बटाटा यामध्ये संपूर्ण घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर बघा अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलं की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा नक्कीच तुम्ही या पद्धतीने हा ठेचा बनवून पहा, अप्रतिम होतो. तर बघा मीठ घालून घेतलं की एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा आता यावरती झाकण ठेवून आपल्याला हा पाच मिनटं हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून झाकण काढून भाजी हलवायची आहे. तर बघा पाच मिनटं झाकण ठेवून मी हा बटाटा शिजवून घेतला आहे. त्यानंतर अधूनमधून झाकण काढून मी हा बटाटा हलवून घेत होते. पाहू शकता आपला बटाटा व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे बघा. त्यानंतर एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता पुन्हा यावरती आपल्याला झाकण ठेवून एक मिनिटभर हे होऊन द्यायचं आहे. तर बघा झाकण ठेवून मी एक मिनिटभर हे होऊन दिलं आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. त्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर बघा फार वेळ लागत नाही, अगदी झटपट होते ही रेसिपी. आता यावरती बघा कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि आता आपला हा बटाट्याचा ठेचा बघा बनवून तयार आहे. तर बघा आपला हा बटाट्याचा ठेचा आता झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझ्या आजची ही बटाट्याच्या ठेच्याची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.